वाव, कुठली एअरलाईन आहे?
मामा दे ना तुझा फोन जरा. तुझा
Veg noodles आणि Sea Animals.
हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मस्त गुड इव्हिनिंग झालेली आहे. आम्ही सुद्धा जरा बाहेर पडलेलो आहोत, मस्त फ्रेश वाटतंय. आणि आज आम्ही अचानक आमचा प्लॅन ठरलेला आहे, आम्ही जातोय बाबांकडे जेवायला. सो आज तिथे अमृता नूडल्स करणार आहे. तर आम्हाला नूडल्स घ्यायचे जाता जाता. आणि राहूच्या स्कूलमध्ये एक क्राफ्ट सबमिशन आहे, ते सुद्धा आम्हाला अचानक कळलेलं आहे. सो त्याचं मला सामान घ्यायचं आहे सगळं, क्राफ्ट पेपर्स वगैरे. सो आता आम्ही ते सगळं घ्यायला बाहेर पडलेलो आहोत. छान मस्त संध्याकाळ झालेली आहे आणि थंडीचे दिवस सुरू झालेले आहेत. सूर्य तुम्हाला माहितीच आहे आता आजकाल लवकर मावळतो आणि थंडी सुद्धा छान पडायला लागली आहे. आणि मला स्पेशली विंटर सीझन खूप आवडतो. सो चला पटापट आम्ही सगळं क्राफ्टचं सामान वगैरे घेतो आणि क्राफ्टचं सुद्धा आम्ही काय बनवणार आहोत हे तुम्हाला कळेलच. आणि नूडल्सची रेसिपी सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सो व्लॉग मस्त एन्जॉय करा, शेवटपर्यंत बघत राहा. So stay tuned. So आम्ही बाबांकडे पोहोचलेलो आहोत. जसं तुम्हाला मगाशी म्हटलं, आमचा अचानक प्लॅन ठरलेला आहे आणि अमृता आज नूडल्स बनवणार आहे. सो आम्ही इथे आलेलो आहोत आणि जसं तुम्हाला म्हटलं की राहूच्या स्कूलमध्ये क्राफ्ट बनवून द्यायचं आहे. मग सगळं सामान मी इकड इकडेच घेऊन आलेले आहे. आता आधी आम्ही नूडल्स बनवून घेतोय आणि मग ते क्राफ्टसुद्धा आम्ही बनवणार आहोत. सो आम्ही नूडल्स कशा बनवतोय हे तुम्हाला मी दाखवणारच आहे, त्याबरोबर क्राफ्टसुद्धा काय बनवायचं आहे हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. So stay tuned. So जसं तुम्हाला मी म्हटलं की आज अमृता नूडल्स बनवणार आहे, सो आज तीच आपल्याला सांगणार आहे की तिने साहित्य काय काय घेतलेलं आहे आणि मग ती कृती काय काय करते हे सुद्धा आपण बघूया.
ओके, सो नूडल्ससाठी सगळ्यात इम्पॉर्टंट आपल्याला नूडल्स घ्यायच्यात आणि हाच ब्रँड असा नाही, अशा बऱ्याच नूडल्स बाहेर मिळतात. सो तुम्हाला जे आवडतात तुम्ही त्या घेऊ शकता. पाणी तापायला मी ऑलरेडी ठेवलं आहे because या नूडल्स आपल्याला शिजवून घ्यायला लागतील ऑलरेडी. आणि त्याच्यानंतर नूडल्समध्ये काय घालायचं, सो इथे सगळ्यांना बऱ्याच वेजीज आवडतात. सो जितक्या व्हेजिटेबल्स मला घालता येतील तितक्या मी घालते. सो लसूण आहे, जे लसूण आपल्याला लागतं चवीसाठी. आणि लसूण आपण घेतलं आहे. लसणानंतर कांदा, कांदा मी उभा चिरून घेते सो that ते खायला खूप छान लागतं नूडल्स बरोबर. मशरूम सगळ्यांना घरात खूप आवडतात, त्यामुळे मी मशरूम्स घेतलेत थोडेसे. कॅप्सिकम तर आपण घालतोच चायनीजमध्ये, आणि थोडीशी स्वीट अशी चव यायला म्हणून मी स्वीट कॉर्न्स घेतलेत. ऑब्व्हियसली मी ते आधी शिजवून घेत नाही, जेव्हा नूडल्स होतात तेव्हाच ते, कारण ते अर्धे कच्चे आणि अर्धे शिजलेले असे खूप छान लागतात. आणि सॉसमध्ये सोया सॉस घेतला आहे, रेड चिली सॉस घेतला आहे, ग्रीन चिली सॉस घेतला आहे आणि थोडंसं पाणी घेतलं आहे. आणि थोडंसं स्पायसी इकडे सगळ्यांना आवडतं म्हणून थोडेसे चिली फ्लेक्स घालणार आहे मी, because मला थोडीशी स्पायसी टेस्ट आवडते. आणि नूडल्स ना मला खूप ड्राय नाही आवडत, because त्या खायला थोडासा त्रास होतो. सो थोड्याशा मला अशा ग्रेव्हीवाल्या नूडल्स आवडतात. त्याच्यामुळे जेव्हा आपण नूडल्स बनवणार आहोत तेव्हा मी सॉसमध्ये थोडंसं पाणी मिक्स करणार आहे, सो म्हणून त्याच्यासाठी पाणी घेतले.
तर अमृताने सांगितल्याप्रमाणे साहित्य आहे शेजवान चटणी, कॉर्न्स, कांदा, लसूण, mushroom, capsicum, chilli flakes, green chilli sauce, soya sauce, red chilli sauce. पाणी तिने आधीच गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं. त्या पाण्यामध्ये मीठ आणि थोडंसं तेल घालून ते उकळवायचं. नंतर तिने त्यात जे आपण नूडल्स घेतले होते ते सगळे क्रश करून घेतलेले आहेत आणि ह्या नूडल्स आपल्याला छान बॉईल करायला ठेवायच्या आहेत. नंतर आपल्या अंदाजाप्रमाणे त्यात पाणी ॲड करायचं आहे. तिलासुद्धा तिथे थोडंसं पाणी असं वाटलं कमी झालं आहे म्हणून तिने ॲडिशनल पाणी ॲड केलेलं आहे. आता ती त्या नूडल्स जरा वर खाली पाण्यातून करतीये आणि आपल्याला एक अंदाज येतोच की नूडल्स शिजले आहेत की नाही. त्या होईपर्यंत आपल्याला त्या बॉईल करून घ्यायच्या आहेत. नूडल्स बॉईल करून झाल्या की आपल्याला त्या चाळणीतनं ते गरम पाणी सगळं काढून घ्यायचं आहे आणि नंतर त्यात आपल्याला गार पाणी ॲड करायचं आहे. तर इथे आता आपल्या नूडल्स शिजून तयार आहेत. आता नूडल्सची कृती करायला सगळ्यात आधी अमृताने पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि नंतर त्यात जो लसूण आपण घेतलेला तो छान ती आता इकडे परतून घेतीये. नंतर त्यात कांदा घालायचा आहे. कांदासुद्धा थोडासा असा मोकळा करून घ्यायचा आणि तो सुद्धा छान परतवून घ्यायचा. नंतर त्यात तिने आता इथे कॅप्सिकम ॲड केलेलं आहे. नंतर मशरूम्स ॲड केलेली आहेत आणि हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे.
नंतर आता त्यात तिने इथे चिली फ्लेक्स ॲड केलेले आहेत. आपण कितपत तिखट खाऊ शकतो त्यानुसार ते ॲड करायचे आहेत आणि थोडीशी काळी मिरी घालायची आहे आणि मीठ घालायचं आहे आणि परत छान चमच्याने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्यात तिने कॉर्न्स ॲड केलेले आहेत. भाज्या अशा छान परतत राहायच्या आहेत आणि आता नंतर त्यात आपल्याला सॉस ॲड करायचा आहे. तर जसं तिने सांगितलं की सोया सॉसमध्ये तिने पाणी ॲड केलेलं आहे आणि नंतर त्यात तिने शेजवान चटणी ॲड केलेली आहे आणि आता तो सगळा सॉस भाज्यांमध्ये आपल्याला ॲड करायचा आहे आणि परत एकदा त्या भाज्या सगळ्या छान परतून घ्यायच्या आहेत. सोया सॉस आणि शेजवान सॉस मिक्स केल्यामुळे शेजवान सॉसचा जरा तिखटपणा कमी होतो आणि सोया सॉसला जो आंबटपणा असतो तो सुद्धा कमी होतो. म्हणून हे दोन सॉस एकत्र करून त्यात थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आणि मग ते आपल्याला व्हेजिटेबल्समध्ये ॲड करायचे आहे. नंतर यात आपल्याला ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस एकत्र करून ॲड करायचा आहे. हे दोन मशरूम नंतर तिने त्यात ॲड केलेले आहेत. पूर्ण नूडल्स झाल्यानंतर जरा वरती छान डेकोरेशन करण्यासाठी तिने ते अख्खे दोन मशरूम ॲड केलेले आहेत आणि आता थोडंसं पाणी घालून सगळ्या भाज्या थोड्या बॉईल करायला ठेवलेल्या आहेत. सो असा मसाला आपला रेडी झालेला आहे. आता ह्यात नूडल्स मिक्स करायचे आहेत. अमृता एकीकडे नूडल्सवरनं ॲड करत होती आणि मी त्या छान मिक्स करून घेत होते. एकत्र जर आपण नूडल्स टाकल्या तर त्या गच्च होऊ शकतात, म्हणून मग ती नूडल्स टाकत होती आणि मी छान मिक्स करून घेत होते. नूडल्स छान मसाल्यामध्ये मिक्स करून झाल्या की थोडंसं टेस्ट करून बघायचं, म्हणजे जर त्यात कुठला सॉस कमी आहे किंवा मीठ कमी आहे ते आपल्याला कळतं. आणि अशा प्रकारे मस्त veg noodles रेडी झालेले आहेत.
नूडल्स झाल्यानंतर आम्ही लगेचच मस्त गरम गरम नूडल्स खायला बसलो. सो मस्त डिनर झालेला आहे. एक जरा वेगळं चेंज, नूडल्स कधीतरी छान वाटतात. आणि आता जसं तुम्हाला सांगितलं की राहूच्या क्र स्कूलमध्ये क्राफ्ट बनवून द्यायचं आहे. सो सध्या स्कूलमध्ये त्यांचा टॉपिक चालू आहे sea animals. So sea animals बनवायचे आहेत, कोलाज करा और पेंट करा. बट आम्ही छान आपले जे पेपर असतात ओरिगॅमीचे पेपर, त्याच्यापासून ते बनवणार आहोत. तर क्राफ्टसाठी जसं मी तुम्हाला सांगितलं, ऑरिगॅमीचे क्राफ्ट पेपर्स मी घेऊन आले होते. छान मस्त खूप कलर्स होते त्यात आणि मी दोन साईज आणल्या होत्या, एक मोठी साईज आणि एक लहान साईज. त्याचबरोबर कलर्स आपले क्रेयॉन्स, कारण क्राफ्ट होतं पण जे आम्हाला एका पुठ्ठ्यावरती सगळं स्टिक करायचं होतं, मग त्याच्यामध्ये आम्हाला पाणी ड्रॉ करायचं होतं, पाण्यात थोडंसं शेवाळं असतं, मग ग्रीनरी ड्रॉ करायची होती. मग त्यासाठी colour pencils, crayon, sketch pens हे सगळं साहित्य मी घेऊन गेले होते. आणि बाकी क्राफ्टसाठी भरपूर गोष्टी लागतात, काही वॉटर कलर्स वगैरे सुद्धा लागतात, पण ते अमृताकडे होते आणि मग आम्ही क्राफ्ट करायला सुरुवात केली.
हा कॉपी कसं लाव.
बाबाला दाखव तुझी एअरलाईन.
बाबा हे बघ एअरलाईन. बाबा हे बघ एअरलाईन.
बघू. वाव, कुठली एअरलाईन आहे?
मामा दे ना तुझा फोन जरा, तुझा डॉल्फिन घे. तर हा क्राफ्ट प्रोजेक्ट पॅरेंट्सने करून द्यायचा होता. ॲक्च्युली ती मुलं लहान आहेत, बट त्या प्रोजेक्टमधनं त्यांना सी ॲनिमल्स कोणते असतात, समुद्रामध्ये कोणते कोणते ॲनिमल्स राहतात, हे ॲक्च्युली इम्पॉर्टंट होतं की त्यांना ते कळणं. राहूला खूप मज्जा वाटत होती. ॲक्च्युली त्यांच्या स्कूलमध्ये खूप सुद्धा खूप छान प्रेझेंटेशन ह्यावरती टीचर्सने दिलेलं आहे. बट जेव्हा मुलं आपण स्वतःहून काहीतरी करतोय आणि ते बघतात, सो त्यांना ते जास्त लक्षात राहतं. मग त्यात आम्ही जेलीफिश बनवलेला, एक नॉर्मल मासा बनवला, त्याच्यानंतर सी हॉर्स बनवलेला, सी टर्टल बनवलं. त्यामुळे त्याला सी हॉर्स काय असतो, डॉल्फिन, ऑक्टोपस, सी टर्टल या सगळ्यांबद्दल एक छान अशी ओळख झालेली आहे आणि आता त्याला ते सगळं आवडायला सुद्धा लागलेलं आहे. म्हणून आता एकदा कधीतरी त्याला ॲक्वेरियममध्ये सुद्धा नेऊन आणणार आहोत. सो राहूचा हा जो प्रोजेक्ट होता तो झालेला आहे. सी ॲनिमलवरती होता. एकतर ड्रॉइंग करू शकता किंवा तुम्ही कोलाज करू शकता. सो आम्ही हे कोलाज केलेलं आहे. आता उद्या ते त्याला स्कूलमध्ये द्यायचं आहे आणि उशीर सुद्धा झालाय. आता आम्ही जातोय घरी. सो काल जे तुम्ही क्राफ्ट बघितलं होतं, आम्ही सी ॲनिमल्सचं बनवलं होतं, त्याचं आहे आज सबमिशन. सो राहुला आता आम्ही स्कूलमध्ये सोडलेलं आहे, ते क्राफ्ट सुद्धा सबमिट केलेलं आहे. तर हा व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये.
Veg noodles आणि sea animals. Vlog created by PushkarAnkita. See you again.